बाबूशेठ,
आज
आज माझा चॅनल पण आला, राजाने एक नंबर केला.
अहो, की तुमच्या चॅनल यासाठी राजाने एक नंबर केला असतो. त्याला कळलं पाहिजे ना आपल्या मालकाच्या चॅनल आलाय ते.
हा, काय सांगताल विषय?
काय अभिनंदन तुमचं चॅनल आल्याबद्दल.
मित्रांनो, आज एक नंबर झाला आणि बघितलं तर चॅनल पण आला, म्हणजे गेलेला माघारी चॅनल आला.
होय. होय की ते राजाचं काहीतरी असेल ना.
आजची गाडी कशी कशी जुळवलेली काय?
काय रान बघून आपलं असते.
हा.
समोर गाडी हाणून दादा विचारा.
दादा दादा, काय वाटतंय, कसं वाटतंय काय?
आनंदित आहे की आम्ही.
काय सांगितलेलं मागाशी?
हा.
चॅनल पण आला आणि राजाने एक नंबर केला.
Thank you, तुमचं अभिनंदन, शांडी यादवचं अभिनंदन.
हा, काय विषय काय आज काय सांगता राजाविषयी?
नाही, नाही, बोला बोला की.
हा. हा? आजच्या
एक नंबर केला. मी असताना मी सांगितलं तर मग जरा माझ्याकडनं चुकी झाली, गाडी सरलेली, पण ह्या वेळी ती भरून काढणार एवढं सांगितलं होतं.
हा हा हा, सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो,
चला, अभिनंदन. हा, चॅनल चालू झालं.
अजून कोण आहे? काय काय सांगचाल गुलाबद्दल?
एक नंबर गाडी पळाली, एक नंबर गुलाल केला गाडीने. आम्हाला पण सकाळपासून माहिती होतं गाडी एक नंबर करणार.
खालनं गाडी निघून आलती, काय वाटतंय?
खाल खाल.
काय वाटतं, एक नंबर होईल आज?
एक नंबर होईल, खालीच कळालं होतं एक नंबर होणार. सुट्टीच गाडी निघून आली खाली.
ओके.
नाथा यादव लाडेगावकर, नाथा यादव लाडेगावकर, चला समोर. नाथा यादव कुठे आहे?
काय आजच्या विजयाबद्दल काय सांगचाल?
चला समोर या.
आज तुम्ही म्हणजे कसं झालं, त्या दिवशी सेमीला हार झालती, आज एक नंबर केला गाडी, तुम्ही या विश्वास ठेवला याच्यावर.
विजय काय, गाडी सुंदर पळाली. गाडी चांगल्यापैकी पळाली, त्याच्यात मला आनंद आहे.
हा, आनंद आहे तुमचा.
अहो, निकाली पंचांचा मोबाईल पडला, कोणाला सापडला असेल तर कृपया स्टेज आणून द्या.
अहो, एक नंबर पळाली गाडी, समाधान आहे मालकाचं.
संजय माने चला समोर.
हा,
संजय माने कुठे आहे? संजय माने निमसोडकर,
चालू आहे ना? ये.
संजय माने निमसोडकर कुठे आहेत? चला.
बोला, काय काय सांगचाल आजच्या विषयाबद्दल? आपला चॅनल पण माघारी आलाय.
तुम्हाला खूप खूप अभिनंदन आहे तुमचा चॅनल माघारी आल्याबद्दल. आणि आज राजानं पण एक नंबर केलाय, त्यात तुमचं पण जास्त सहकार्य आहे. राजाने एक नंबर केला आणि राजाचा आशीर्वाद तुम्हाला आला, त्यामुळे तुमचा चॅनल माघारी आला.
अमोलजी भामणे गुसाळे चला समोर अमोलजी भामणे.
काय सांगचाल?
सेमी पराजयाच्या आधीच मी सांगितलेलं आहे, राजाचा एक नंबर करणार.
आज सगळ्याला वाटतं राजाने एक नंबर काय विषय?
हो, राजा एक नंबरच करणार होता. आज पतूर जेवढा बैलाचा घातला, राजाने एक नंबर केलाय.
अहो, मोबाईल कुणाला सापडला असेल तर आणून दे.
बाबूशेठ, आज तुम्ही पण सांगितलेलं की राजा माझा एक नंबर करणारच.
मुसाळे पाटलांचा मोबाईल पडलाय, कुणाला सापडला असेल तर
होय होय.
काय सांगचाल?
कृपया इथं योग्य बक्षीस दिलं जाईल आपल्याला.
नाही, मी सकाळी तुम्हाला काय झालं होतं, तुमचं चॅनल माघार येईल त्या दिवशी राजा एक नंबर करणार, कारण त्याला माहिती आहे तुम्ही त्याला वर काढले,
हा
अमोलजी भामणे
हा.
तो तुम्हाला वर काढणार ना, त्याला पण कळतंय.
गुसाळेकर, चला.
मित्रांनो, सगळ्यात खुशी चॅनल माघारी आलाय, दुसरी खुशी राजाने एक नंबर केलाय.
एक नंबर केलाय. हा,
राजा तुमच्यासाठी पळालाय, खरं तुमच्यासाठी.
हा, राजाला मागाशी सांगितलं चॅनल माघारी येतोय.
होय की होय, 100%.
हा हा, पोराचं बघूया.
तो एक नंबर करणारच.
काय खुश आहे, काय खुश आहे आज?
लय आनंद झालाय बघा, एक नंबर, एक नंबर पाय दोन्ही बैल.
हा हा, चला जाऊ तिकडे.